अख्खा चिखल लागला त्या गाडीत. पिशवी खराब केली मोन्याने आमची. वड Monya कॅक चढत आहे. Monya जंगल राहणार आमच्या घट आईने दिली नाही पिशवी टाकून.
खाली.
तर आम्ही आमच्या रानामध्ये पोहोचलो. नमस्कार, मी आणि Monya आमच्या शेतात आलतो देवीचा घट टाकायला. ती घटस्थापने दिवशी जी घट असतो, घटस्थापना केलेला घट, तो टाकण्यासाठी आलतो. परंतु आमच्या रानात रोड जायलाच नाही, कारण की पावसामुळे रोडची सगळी वाट लागलेली. त्यासाठी आता आम्हाला इथं गाडी लावायची. इथं गाडी लावली आणि इथून आता थोडंफार चलत जायचं आहे. रोडची अवस्था निव्वळ दलिंदर रोड झालेला आहे. तुम्हाला रोड दाखवतो कसा झालाय बघा तुम्ही. संपूर्ण दलिंदर रोड झाल्या असल्या कारणामुळे गाडी काय जाणार नाही. Monya म्हणलाय फसन गाडी. Monya कॅक चढत आहे. Monya बघा कॅक चढत आणि कॅक तळात Monya घुसलाय, परंतु गाडी इथून काय घुसणार नाही. त्यासाठी आम्ही आता गाडी इथं लावली आणि इथून आता थोडंच लांब रान आहे, त्यासाठीच आम्हाला रानात जायचंय. नाही पण आमचं
ते कसे झाड आहे तर?
हां ती झाड आहेत अननसाची.
अननसाचं कोणाचं?
खायची का अननस?
खाऊ की चल.
ती then बदका आपल्याला.
कोणाची बाग आहे?
पाय दुखायला मोने.
मग लय पाय दुखायला लागले. अर्धा किलोमीटर झालं चलत आलो.
तर मित्रांनो आम्ही तब्बल अर्धा किलोमीटर चलत आलो फक्त रोडमुळं, कारण की पावसाने सगळा महाराष्ट्रात हाहाकार माजवलाय आणि पावसामुळे रोड बी खराब झाले. रानात सुद्धा रोड जायला उरले नाहीत. परंतु मोन्याला गोड बोलून आणलं होतं रानात, रोड चांगले आहेत म्हणून. पण मोन्याला आपण दगा दिलेला आहे. Monya म्हणला आधीच तर मी लय काल रानात काम केलं आणि त्यातली त्यात चलत आणलंय. Monya आपल्यावर नाराज झालाय. Monya सॉरी बरं का, रोडच मला वाटलं चांगला असेल, जाऊ दे थोडं माझ्यासाठी ॲडजस्ट कर.
चल चल.
नाराज तर नाही ना?
नाही नाही.
हे Monya जंगल रानात आमच्या. अरे त्या फॉरेस्ट तर आता फॉरेस्ट आहे पुढं. काय वाजलं रो
माहित आहे.
फॉरेस्टात तर असली रानडुकर आहेत म्हणतो Monya. तब्बल 2 किलोमीटर चालत आल्यानंतर आता आम्ही आमच्या रानापाशी पोहोचलो. आता रानाची तुम्ही अवस्था बघितल्यावर तुम्हाला तर धक्काच बसल असली अवस्था झाली आमच्या रानाची पावसामुळं.
पावसामुळे.
कारण की आमच्या रानात आम्ही काहीच पेरलं नाही आणि पेरलं नसल्या कारणामुळं आमच्या रानात नुसतं आयचण झाले. रान कमी आणि आयचण जास्त झाले. तुम्हाला दाखवतो चला. तर आम्ही आमच्या रानामध्ये पोहोचलो. Monya बसलाय मांडी घालून आणि हे आमचं रान आहे. कारण की रानात काही पेरलं नसल्या कारणामुळं रानात काय लक्ष देणं झालं नाही आणि लक्ष दिलं नाही म्हणून रानाची अवस्था तुम्ही पहा, नुसतं आयचण आलं. आणि ह्या रानात ह्याच्या अगोदर कांदा होता, त्या कांद्याला रेन पाईपसुद्धा हातरले होते आम्ही. ते रेन पाईपसुद्धा आम्ही काढले नाहीत, कारण की हाय असेच रेन पाईप आहेत. कारण की रेन पाईप ज्यावेळेस काढायचे होते त्यावेळेस पाऊस चालू झाला आणि पाऊस तर उघडायचं नावच घेना. आणि त्यानंतर आम्ही रानाकडे लक्ष दिलं नाही, ती रेन पाईप त्या रानात तशीच राहिली होती. रोटर ही मोगडा फिगडा मारून फवारून फिवारून एक नंबर व्यवस्थित करावं लागन आणि ह्या रानात काहीतरी आता दिवाळीनंतर पेरावं लागन. त्या कारणास्तव आता ह्यात आधी पहिल्यांदा रोटर मारून मोगडून फवारून पेरायचं आहे. तर Monya, काय वाटतंय तुला ह्या रानाबद्दल एकदा सांग.
हा, ह्या रानाला रोटर
अतिशय सुंदर आणि अतिशय निर्मल रान आहे ना, खरं सांग.
नाही, अतिशय निर्मळ तर नाही, पण लय गवत आलंय.
आता ह्याला काय करावं लागेल?
त्याला रोटर करून पेर.
म्हणजे रोटर करून पेरू.
हा, रोटर तणनाशक मारा आधी, पुन्हा रोटर करून पुन्हा काय पेरायचं ती पेर.
काय पेरू तुझ्या म्हणण्याने?
काय पाणी असलं तर राजमा कर, पाणी नसलं तर गहू ज्वारी पेर, हरभरा वगैरे वगैरे.
बरं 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 बरं. मोन्याचं म्हणणं आहे की पाणी असलं तर राजमा पेर, नाहीतर हरभरा ज्वारी काय दुसरं पेर. पण परंतु आपल्याला ह्या रानात पाणी आहे, त्यामुळे राजमाच पेरायचा आहे. आता जे आपण काम करायला आलो ते काम करू. घट टाकायचं, घट टाकून घटाच्या पाया पडू. घटावरचा निवेद पण तसाच आहे. आता ही घट रानाच्या मधोमध टाक म्हणली आई, आणि आपल्याला आता मधोमध टाकायचा आहे. चला मोने, नागफिक निघायचा लय ऐकू नाही. टाकू मोने इथं? हा हा इथंच टाकू ना?
टाक टाक टाक, हो टाक, ठेव रे खाली,
टाकू का ठेवू? पाया पडू का?
पड, चप्पल काढून पड.
तर अशा प्रकारे आपलं आता आजचं काम संपलेलं आहे, घट टाकायचं. शेतात जायला वाट नाही आणि एका मामाने गाडी तसल्या पाणीतून घातली आणि त्यांची गाडी फसली. आणि ती गाडी काढण्यासाठी आता Monya दादा त्यांना मदत करायला चाललाय. आपण त्यांना मदत करू, कारण की एकटेच आहेत आणि इथं कोण माणसं पण नाहीत. आणि चांगलीच फसली शाईन गाडी. आम्ही गाडी तिकडे लावली होती आणि चलत गेलतो रानात, परंतु ह्यांनी गाडी घातली आणि चूक केली आणि गाडी फसली त्यांची. तुम्हाला दाखवतो चला कशी इथं फसली होती. अख्खा चिखल लागला त्या गाडीत, गाडी खाली पडली. मामा कशाला घालायची हो गाडी पाण्यात, सगळा चिखल गेलाय त्यात. पिशवी खराब केली मोन्याने आमची. वड Monya दादा पावर दाखवताना. तुम्ही गाडी कुणी आणली होती नेमकं इकडं? मग त्यांनीच आणली असती की वापस हो.
आता निघाली, आता घे.
आता करा बरं चालू. चिखलात चांगलीच फसली, त्या मडगाडमध्ये चिखल गेलाय, दिसते का? का पुढल्या पुढल्या मडगाडमध्ये अडकलंय Monya?
नाही बाबा, अडकलं काय.
दुहात चांगलं त्यांनी.
नुसतं मला तिथवर गाडी घेऊन आला म्हणजे मी घेतो.
Monya त्यांना तिथवर गाडी घ्यायला लावू म्हणतात ती हितवर. वर पड हाय पाणी वड.
एकट्याची आपल्या होईल.
त्यांची एकट्याची आपदा व्हायला लागली म्हणून मोन्यांनी मदतीचा हात लावला थोडा.
ढकला ढकला ढकला.
टाकला तुम्ही.
अशा तऱ्हेने Monya बहिणी त्यांची गाडी काढून दिली. घालता का आता गाडी इकडं?
आम्हाला रानच माहिती नाही तर काय.
<laughs> मग कशाला तुम्ही मोठा भाऊ, जे बारक्या भावाने आणली होती त्यांनीच काढली असती गो.
आता किक वर चालू करा, गाडी जाते आता.
किकवर चालू करावं लागते का Monya आता?
धन्यवाद बरं का.
हा, आम्ही कधी जाता ना हो, तुम्ही एकटेच होतो म्हणून वापस आलो. धन्यवादचं काय त्याला. आम येऊत का आता? करा चालू. तर यांनी आमच्या Monya बहिणी एक चांगलं काम केलंय. त्या व्यक्तीची गाडी फसली होती आणि Monya बहिणी बाहेर काढून दिली. तर आणि एकटे असल्यामुळे त्यांना गाडी काही निघत नव्हती, त्यांनी आम्हाला धन्यवाद बी केलेत आणि Monya बहिणी त्यांची गाडी काढून दिली. Monya बाईचे पण हात खराब झालते, तिथल्या पाण्यात धुतलेत Monya बहिणी. आज खूप
पिशवी पण गेली त्यांच्या घरात.
काम चांगलं केलं आहे Monya बहिणी आणि त्यासाठी त्यांचं मनापासून आभार मानतो मी. तर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा.